तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बघूया की कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज सकाळपासूनच पाऊस पडण्याची सुरुवात होणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करा. तर आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, आपण काल पाहिलं होतं की रात्री अकरा बारा वाजे लोक वातावरण कसं राहणार होतं. तर आज आपण बारा तारीख, आता आठ, तर आता आपण बघूया की वातावरण कसं राहणार आहे. तर आपण सुरू करूया सुरुवात व्हिडिओला. तर जसं की मित्रांनो, डोपली, रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली, पणजी, हुबल्ली, बल्लारी, सिरसी, दावणगेरे, कोप्पल, बालकोट या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची सुरुवात होणार आहे. आणि कलबुर्गी, बिदर या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची सुरुवात होणार आहे. तर सांगली, विजयपूर, कोकाल या ठिकाणी पण पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मुंबई, अकलूज, सातारा या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर तसंच की मित्रांनो, नाशिक, पालघर, वलसाड या साईडला आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि अहमदनगर, औरंगाबाद, मालेगाव, जळगाव, सुरत, नां नंदुरबार, अकोला, लोणार, अमरावती या साईडला पण आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, तर कापसी, कांकेर या साईडला पण आपल्याला फक्त ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता. आणि आपण बघूया की विजयवाडा, नेल्लोर, नंद्याल या साईडला आपल्याला पण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर आपण बघूया कोणत्या ठिकाणी स पाऊस पडण्याची अंदाज आहे. तर तर मित्रांनो, तर पणजी, हुबल्ली, बल्लारी या साईडला आपल्याला पाऊस पडण्याची सुरुवात होणार आहे. तर पणजी या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची सुरुवात हो होऊ शकते असे आपल्याला अंदाज दिसत आहे. तर सांगली, रत्नागिरी, डोपली, सातारा या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर बघू शकतात कराड, विटा, जत, सांगली, कोल्हापूर, राजापूर, रत्नागिरी या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हैदराबाद, सोलापूर या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची सुरुवात, पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर कलबुर्गी, बीदर, पेठ, तर लातूर, बार्शी, करमाळा, इंदापूर या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची सुरुवात होणार आहे. तर पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आपण बघत होतो आठ वाजेचं वातावरण बघूया, दहा वाजेचं, अकरा बारा वाजेचं वातावरण कसं राहणार आहे. तर तसं की मित्रांनो, आपण डायरेक्ट एक वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर त्यामध्ये मुंबई, नाशिक, औरंगाबाद, जळगाव, सांगली, सोलापूर, विजयपूर, कोकाल, अकलूज, सातारा, रत्नागिरी, कलबुर्गी, पणजी, हुबल्ली, ब कोप्पल, बल्लारी, रायचूर, कर्नूल, अनंतपूर, हिंदूपूर, मंगळुरू या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दुपारी एक वाजेनंतर तर विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कर्नाटक, जगदलपूर, रायपूर, रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, अकोला, नांदेड या साईडला आपल्याला पाऊस पडण्याची सुरुवात होऊ शकते. आणि मुंबई, जालना, बेलगाव या साईडला आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज दिस दिसतोय. तर तर तसंच मित्रांनो आजसाठी एवढंच. तर आपण दुपारी पण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो भेटूया दुपारच्या व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहे आठ. तर आता आपण एक वाजेचं वातावरण बघत होतो. तर बघूया आपण दुपारनंतर दोन वाजेचं वातावरण.